स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात पाण्यासाठी जत तालुक्यातील जनतेला केवळ संघर्ष करावा लागत होता, मात्र भाजप सरकारने तालुक्यातील जनतेला न्याय दिला आहे. विस्तारित म्हैसाळ योजना व अंकलगी योजनेला निधी दिला, असे प्रतिपादन भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी केले. विस्तारित म्हैसाळ योजना व अंकलगी योजनेचा पाठपुरावा केल्याबद्दल संख ग्रामस्थांच्या वतीने तम्मनगौडा रवी पाटील यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उमदीचे माजी सरपंच निवृत्ती शिंदे, माध्यमिक शिक्षक पतसंस्थेचे चेअरमॅन किरण पाटील, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील, शेतकरी संघटनेचे नेते राजू पुजारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. निवृत्ती शिंदे यांनी आमदार विक्रम सावंत यांच्यावर जोरदार टीका केली. आम्ही प्रामाणिकपणे विक्रम सावंत यांच्या पाठीशी उभे होतो, मात्र सावंत यांनी आमचे एकही काम केले नाही. आजपर्यंतचे सर्वात निष्क्रिय आमदार असल्याची टीका शिंदे यांनी यावेळी केली. यापुढे आपण रवी पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून राहणार असल्याचे शिंदे यांनी जाहीर केले. राजू पुजारी म्हणाले की आमच्या अनेक पिढ्या दुष्काळाने उद्ध्वस्त केल्या. भाजप शासनाने आता खरोखर न्याय दिला.
भारतीय जनता पक्षाचा विधानसभा प्रमुख म्हणून निवड झाला. दहा अकरा महिने होत आले सरकार. ज्या दिवशी माझी पक्षासाठी भारतीय जनता पक्षासाठी जत तालुक्यामध्ये एक प्रमुख म्हणून माझी निवड झाली, त्यामध्ये पहिल्यांदा मी भारतीय जनता पक्षाचा बूथ मजबूत करायचं काम केलं आणि केंद्र सरकारकडनं मोदी साहेबांच्या नऊ वर्षाचा कार्यकाल पूर्ण झाल्याबद्दल जी पक्षाचा प्रचार प्रसाराची जबाबदारी दिली ते प्रामाणिकपणे मी पूर्ण केलो. त्यानंतर जी नरेंद्र मोदी चषक आले त्यामध्ये विजय पाटील साहेबांचे नेतृत्वाखाली किरण सर असतील, इकडे उमदीला सरकार असतील, सर्वांनीच चांगलं तालुक्यात आपले तालुका सरकार महाराष्ट्रामध्ये नऊ नंबरला आलेले आहे. जाधव साहेब, भारतीय जनता पक्षाचा गट आणि बूथ आणि पक्षाचे कार्यक्रम राबवायला पूर्ण महाराष्ट्रामध्ये नऊ नंबरला आपण आहे नमो चषकमध्ये. या सर्व श्रेय आपले युवा मोर्चाचं आहे आणि बागेळे मामा सरकार, निवृत्ती सरकार सारखं आपले किरण पाटील साहेब असतील, सर्वच प्रत्येक घटक जाड जतमधलं जी काय प्रत्येक गावातील चांगला प्रतिसाद आहे. भारतीय जनता पक्षाचं सरकारने खूप धडाडीचे निर्णय घेतलेले आहे. आज यांनी म्हणले की आयुष्यभर मोर्चा काढायचंच होतंय का, आणि सय्यदभाई पण म्हणले की राजाराम बाबूपासनं ही विषय सगळं आता पूर्ण विराम झालेला आहे भाई. दोन हजार कोटीचं काम निघणार आहे. टेक्निकली मी राज्याचं.